आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. कायदा सुव्यवस्थेसाठी अक्षय तृतीया व यात्रोत्सवानिमित्त बाळापूर फागणे येथे पोलिसांचा रूट मार्च. अक्षय तृतीया सण व यात्रा उत्सवादरम्यान धुळे तालुक्यातील बाळापूर फागणे गावात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी बाळापूर उपनगर व फागणे गावातील मुख्य मार्गांवरून धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात पोलिसांनी रूट मार्च काढला आहे. सदरील हा रूट मार्च पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये धुळे शहरातील विविध पोलीस ठाण्यातील कर्मचारी, अधिकारी, आर सी पी, दंगा नियंत्रण पथक, वाहतूक शाखेचे कर्मचारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे कर्मचारी, अधिकारी, बँड पथकातील कर्मचारी या रूट मार्चमध्ये सहभागी असल्याचे दिसून आले. बाळापूर व फागणे गावात बयामाय मातेचे जागृत देवस्थान आहे. दर सालाबादाप्रमाणे यंदाही अक्षय तृतीया सणाचे औचित्य साधत या ठिकाणी यात्रा उत्सव मोठ्या धुमधडाक्यात पार पडणार आहे. या यात्रा उत्सवानिमित्ताने भाविक भक्त माता बयामाईच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत असतात, तर गावात आनंदाचे चैतन्याचे वातावरणही निर्माण झालेले असते. अनेक वर्षांची परंपरा जोपासत यात्रा उत्सवामध्ये बारा गाडा ओढण्याची एक धार्मिक परंपरा आहे. भाविक आणि नागरिक एकत्र येऊन गाड्या ओढतात, ज्यामुळे एक मोठा उत्सव आणि धार्मिक वातावरण निर्माण होते. या यात्रा उत्सव निमित्ताने गावात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, गावात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गावातील मुख्य मार्गांवरून धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात पोलिसांनी रूट मार्च काढला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे तालुक्यातल्या आपल्या बाळापूर आणि फागणे गावामध्ये अक्षय तृतीयेनिमित्त अ, यात्रोत्सवाचं आयोजन केलं जातं आणि या यात्रोत्सवामध्ये कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत धिवरे सर यांच्या सूचनेनुसार आज अ, रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. या रूट मार्चमध्ये धुळे तालुका पोलीस स्टेशन सह जे धुळे शहर विभागामधले पोलीस कर्मचारी देखील आणि अधिकारी देखील हजर होते. त्याचप्रमाणे अ, धुळे शहर वाहतूक शाखा, अ, स्थानिक गुन्हे शाखा आणि जे आर सी पी आहे दंगल नियंत्रण पथक यांचा देखील समावेश करण्यात आलेला होता. आणि अशा प्रकारे अ, हा जो रूट मार्च आहे हा नुकताच संपन्न झालेला आहे आणि आम्ही जी काही यात्रोत्सवामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती याच्याकडे बारकाईने लक्ष ठेवून आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.